ठिकाणी पोहोचल्यानंतर एक छोट्यासा पोरग बाहेर खेळत होतं. त्या पोराला सांगितलं, अरे जा जा जा, बाबासाहेबांना बोलून आण. साहेब आपल्या खोलीमध्ये अभ्यास करत होते, पुस्तक हातामध्ये होतं, अभ्यासामध्ये मन लागलेलं आहे, अभ्यासामध्ये हरवलेले बाबासाहेब त्या ठिकाणी अभ्यास करत खुर्चीवर बसलेले आहे. आणि त्याच वेळेला ते पोरग धावत धावत गेलं, बाबासाहेबांना सांग, बाबासाहेब बाबासाहेब चला खाली चला, तुम्हाला भेटायला कोल्हापूरचा राजा आलाय. आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जसं ऐकलं की कोल्हापूरचा राजा मला भेटायला आलाय, शाहू महाराज मला भेटायला आले, तसे बाबासाहेबांनी हातातलं पुस्तक खाली ठेवलं, धावत धावत बाबासाहेब शाहू महाराजांच्या समोर येऊन पोहोचले. शाहू महाराजांना मुजरा केला आणि त्या ठिकाणी बाबासाहेब शाहू महाराजांना म्हणताय, अहो महाराज, अहो महाराज, मला निरोप पाठवला असता, सांगावा धाडला असता तर मी स्वतः दोन दिवसात कोल्हापुरामध्ये तुमच्या समोर हजर झालो असतो. शाहू महाराज तुमच्या समोर हजर झालो असतो. त्याच वेळेला या शाहू महाराजांनी दिलेलं उत्तर आज प्रत्येकानं काळजावर कोरून ठेवणं गरजेचं आहे. शाहू महाराज म्हणतात, बाबासाहेब बाबासाहेब आम्ही परंपरेचे राजे, बाबासाहेब आम्ही परंपरेचे राजे आणि तुम्ही विद्येचे राजे, ज्ञानाचे राजे. अहो परंपरेचा राजा ज्ञानाच्या राजाच्या भेटीला आलाय तर यात नवल कुठलं? खऱ्या अर्थानं ते नातं आचारांचं होतं, विचारांचं होतं, ते नातं परिवर्तनाचं होतं, ते नातं इथल्या सामान्य माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी होतं, ते नातं इथल्या माणसाला जगण्याचा अधिकार मिळवून देण्यासाठी होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शाहू महाराजांनी घट्ट मिठी मारली आणि शाहू महाराजांचे अश्रू बाबासाहेबांच्या खांद्यावर पडले, शाहू महाराजांच्या खांद्यावर बाबासाहेबांचे अश्रू पडले. दोघांनी एकमेकाला घट्ट मिठीत घेतलं. एकमेकाचं कार्य जाणून होते, एकमेकाच्या कामाचा आढावा त्या ठिकाणी आवाका माहिती होता आणि त्याच माध्यमातून दोघांनी एकमेकाला सहकार्य करून खऱ्या अर्थाने या माणसांना, इथल्या देशाला, इथल्या सामान्य रयतेला, इथल्या माणसाला न्याय कसा मिळवून देता येईल, हक्क कसे मिळवून देता येईल, जगण्याचा अधिकार कसा मिळवून देता येईल याच्यासाठी प्रयत्न करायला सुरुवात केली आहे. पण अशातच अशातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या ठिकाणी पुढचं शिक्षण घ्यायचं आहे, राहिलेलं शिक्षण पूर्ण करायचं आहे, याच्यासाठी पुन्हा एकदा त्या परदेशामध्ये जायचं आहे. आणि परदेशामध्ये जाण्यासाठी बाबासाहेबांना शाहू महाराजांनी काय करावं, शाहू महाराजांनी शिष्यवृत्ती जाहीर केली आहे, आर्थिक मदत केली आहे, परदेशामध्ये बाबासाहेबांना शिकायला पाठवलंय. आणि त्याच वेळेला मागे राहिलेल्या बाबासाहेबांच्या पत्नी माता रमाई माऊलीला आपली बहीण समजून शाहू महाराजांनी कोल्हापुरामध्ये नेलंय. कोल्हापुरामध्ये नेऊन त्यांची काळजी घेतली आहे. शाहू महाराज कोल्हापुरामध्ये आहे, माता रमाई माऊली त्या ठिकाणी भावाच्या घरी आता शाहू महाराजांच्या घरी राहत आहे. बाबासाहेब परदेशामध्ये शिक्षण घेत आहे आणि त्याच वेळेला त्याच वेळेला बाबासाहेब परदेशामध्ये शिक्षण घेत असताना त्या ठिकाणी पुन्हा एकदा बाबासाहेबांनी उच्च शिक्षण घेतलं, भारतात परत आले आणि भारतात परत आल्यानंतर इथल्या सामान्य माणसाच्या हक्कासाठी बाबासाहेबांचा लढा सुरू आहे. बाबासाहेबांचं बंद पडलेलं मूकनायक नावाचं वृत्तपत्र त्या ठिकाणी शाहू महाराजांनी पुन्हा सुरू करण्याचं काम केलं आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या कोलंबिया विद्यापीठामध्ये शिकले, त्या कोलंबिया विद्यापीठाचाही काही गोष्टी अभ्यासणं गरजेचं आहे. कारण आत्ताच काही दिवसापूर्वी त्या कोलंबिया विद्यापीठाला तीनशे वर्ष पूर्ण झाली. बाबासाहेबांनी ज्या विद्यापीठात शिक्षण घेतलंय त्या विद्यापीठाला तीनशे वर्ष पूर्ण झाली आणि तीनशे वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्या विद्यापीठाने ठरवलं, कोलंबिया विद्यापीठाने ठरवलं.